विमानाच्या धर्तीवर ट्रॅक्टर ट्रॉल्यांना सुद्धा जीपीएस आणि ब्लॅक बॉक्स बसवण्याचा विचार केंद्र सरकार करत आहे. मात्र या निर्णयाला पहिला थेट विरोध कोल्हापुरातूनच झाला आहे. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी रविवारी कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषद या संदर्भात हरकती नोंदवण्याचं आवाहन केलं आहे. हा कायदा होऊ पाहत आहे आणि याला आत्ताच हरकती घेत असल्याचं सतेज पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या संदर्भात वेळ पडल्यास आम्ही ट्रॅक्टर मोर्चा काढूनही असा इशारा सुद्धा त्यांनी दिला. केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या प्रत्येक निर्णयामुळे ट्रॅक्टर ट्रॉली धारकांना 25,000चा भुर्दंड बसणार आहे. ही रक्कमच आवाक्या बाहेरची आहे असंही त्यांनी म्हटलं.
सतेज पाटील म्हणाले की राज्य सरकारने सुद्धा याबाबत भूमिका घ्यावी. अधिसूचना काढण्यात आली आहे. त्यात असं म्हटलं आहे की पोस्टद्वारे किंवा ईमेलद्वारे हरकती घ्याव्या. वेळ कमी असल्याने जास्तीत जास्त हरकती नोंदवाव्यात. दिल्लीत एसी कार्यालयात बसून शेतकऱ्यांसाठी कायदे बनवणाऱ्यांना शेती आणि शेतकऱ्यांच्या व्यथा कळत नाहीत. आमचा बळीराजा शेतात राबतो. महामार्गावर हजारो रुपयांची अनावश्यक उपकरणे बसवण्यासाठी सक्ती करणं हा थेट शेतकऱ्यांच्या खिशावर दरोडा घालण्यासारखा आहे. आधीच महागाई आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे पिचलेल्या शेतकऱ्याला हा खर्च परवडणारा नाही. सरकारनं वास्तवाचं भान ठेवून ही जाचक अधिसूचना तत्काळ करावी, अन्यथा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आम्हाला रस्त्यावर उतरून संघर्ष करावा लागेल, असा इशारा सतेज पाटील यांनी दिला आहे. ट्रॅक्टरला ब्लॅक बॉक्स बसवण्यासाठी आयडिया कोणाची डोक्यातून आली हे कळायला मार्ग नाही. लोकांना आधीच हमीभाव नाही, त्यामध्ये आता हा 25,000पर्यंतचा आर्थिक बोजा परवडणारा आहे का? त्यामुळं आम्ही EDR आणि GPS बनवणारी कोणती कंपनी आहे का याबाबत माहिती घेतली, पण अद्याप त्याची माहिती मिळालेली नाही. या निर्णयावर अधिसूचना काढण्यात आली आहे. EDR आणि GPS ट्रॅक्टरवर लावायची काही गरज आहे का? हा विषय देशव्यापी असल्यानं 18 तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी हरकती नोंदवाव्यात असं आवाहन त्यांनी केलं.